KYC करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे, ladkibahin.maharashtra.gov.in. याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. इथं आल्यानंतर तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी EKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. हा एक बॉक्स दिसेल, या बॉक्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हे EKYCचं पेज ओपन होईल. याची सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. इथं आल्यानंतर लाभार्थी आधार क्रमांक, ज्या लाडक्या बहिणीची KYC करायची आहे त्या लाडक्या बहिणीचा आधार नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा आहे तसा तिथे टाकायचा आहे. त्यानंतर आधार प्रमाणीकरणाची संमती जी आहे, मी सहमत आहे या ऑप्शनवरती टिक करून OTP पाठवा या बटनावरती क्लिक करायचं आहे. आधार नंबर टाकून OTP पाठवल्यानंतर इथे पहा, लाडक्या बहिणीच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईलवरती OTP पाठवण्यात आलेला आहे. तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि सबमिट करा ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. इथे सर्व्हर प्रॉब्लेम असू शकतो, एरर तुम्हाला येऊ शकतात, तर थोडा वेळाने पुन्हा तुम्ही प्रयत्न करू शकता. सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे. आता आपण सबमिट केलेलं आहे, तर इथे तुम्हाला वॉर्निंग येईल की EKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुम्हाला तुमच्या वडिलांची किंवा पतीची, म्हणजे फादर किंवा हजबंड यांची माहिती द्यायची आहे. तर बाहेर क्लिक करायचं आहे. वडिलांचा किंवा पतीचा आधार नंबर इथे तुम्हाला टाकावा लागणार आहे. आधार नंबर इथे वडिलांचा किंवा पतीचाच टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे. मी सहमत आहे वरती क्लिक करून OTP पाठवावरती क्लिक करायचं आहे. आता भरपूर जण म्हणतील आम्हाला पती नाही आहे किंवा वडील नाही आहेत किंवा दोन्ही नाही आहेत, तर या संदर्भातली काही अपडेट नाही. यामध्ये अजून कोणताही ऑप्शन आलेला नाही. जर यामध्ये काही बदल केला तर आपल्या पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्यात येईल. तर इथे OTP पाठवावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या वडिलांच्या आधार कार्डला किंवा तुमच्या पतीच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती OTP पाठवला जाईल. तो OTP इथं आता तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतर सबमिट करा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथे एरर येऊ शकतो, तर जास्तीत जास्त प्रयत्न करा की रात्री KYC करायचा प्रयत्न करा, रात्रीची KYC होईल. तर इथे मी सबमिट केलेलं आहे. OTP submit केल्यानंतर आता वॉर्निंग पुन्हा एकदा येईल की EKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी थोडी माहिती द्यायची आहे. काय माहिती द्यायची आहे? तर इथे वडिलांचं किंवा पतीचं नाव इथे ॲटोमॅटिकली जो तुम्ही आधार नंबर टाकलेला आहे ते नाव येईल. वडिलांचं किंवा पतीचं नाव हे नाव चेक करायचं आहे. त्यानंतर पहिला पॉईंट आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी वगैरे उपक्रम मंडळ सरकार स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. इथे भरपूर जण कन्फ्यूज होतात, मी सुद्धा कन्फ्यूज झालो होतो. पहिला पर्याय होय निवडायचा आहे, लक्षात ठेवा, होय निवडायचा आहे. त्यानंतर जात प्रवर्ग विचारलाय, ज्यामध्ये तुम्हाला इथं मराठी ते मी इंग्लिशमध्ये सांगतो, SC ST, त्यानंतर OBC आहे, VJA आहे, नंतर NTB आहे, NTC आहे, NTD आहे, त्यानंतर SBC आहे आणि सर्वसामान्य म्हणजे ओपन आहे, जनरल आहे. तशा पद्धतीचे हे ऑप्शन आहेत मराठीमध्ये, ते तुम्ही तुमची जी काही कॅटेगरी आहे त्यानुसार तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. हे सिलेक्ट केल्यानंतर जो 2 नंबरचा ऑप्शन आहे, मी तुम्हाला हा सुद्धा सांगितला आहे, होयच निवडायचा आहे. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, तर इथे आपल्याला होय निवडायचा आहे. 2पेक्षा जास्त महिला लाभ घेऊ शकत नाहीत, तर आपल्याला इथे होय निवडायचा आहे. त्यानंतर आपल्याला आता डिक्लेरेशन जे आहे ते ॲक्सेप्ट करायचं आहे. आपल्याला संमती द्यायची, ज्यामध्ये उपरोक्त अ क्रमांक 1, 1 व 2 मधील इथे टिक करायची आहे. माहिती खरी असून खोटी जर आढळली तर दिलेल्या प्रकरणी कारवाईस पात्र राहील. तर इथे आपल्याला हा जो फॉर्म आहे तो टिक करून सबमिट करा ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. जसं तुम्ही सबमिट पर्यायावरती क्लिक कराल तर इथे पाहू शकता, आपली KYC successfully झालेली आहे. तुमची EKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली असा संदेश, असा मेसेज तुम्हाला स्क्रीनवरती दिसणार आहे. तर अशा पद्धतीने ही KYC करायची आहे. तर अशा पद्धतीने सर्व लाडक्या बहिणींनी आपली KYC करून घ्यायची आहे. KYCसाठी 2 महिन्याची मुदत देण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं पुन्हा एकदा सांगतो, ज्या लाडक्या बहिणींना पती नाही आहे, वडील नाही आहेत किंवा दोन्ही नाही आहे, अशांसाठी अजून काही ऑप्शन पोर्टलवरती आलेलं नाही. जर काही ऑप्शन आला, KYC process बदलली तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवला जाईल. ही लाडक्या बहिणीची KYC कशी करायची हा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.